विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आपापली मोर्चेबांधणी सुरू केली आहे. सर्वचर्चित आणि राजकीय सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या अलिबाग मुरुड मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार म्हणून काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. अलिबाग मुरुड मतदारसंघावर काँग्रेसने दावा केला आहे. तसाच दावा शेतकरी कामगार पक्षाने देखील केला आहे. एकूणच या मतदारसंघासाठी काँग्रेस आणि शेकापमध्ये रस्सीखेच होण्याची चिन्हे दिसत आहेत. काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर अलिबाग विधानसभा निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक असून त्या अनुषंगाने त्यांनी मोर्चेबांधणी करून रणनीती आखण्यास जोरदार सुरुवात केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात अतिशय चुरसपूर्ण लढत होईल असे चित्र दिसून येत आहे. महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते अलिबाग मुरुड मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी सोडतील आणि ही जागा आम्ही खात्रीने जिंकून आणू असा विश्वास ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनी केला आहे.
असं आहे, महाविकास आघाडीमध्ये शेका पक्ष निश्चितच आहे, नाही असं नाही, परंतु शेका पक्ष जरी असेल तर शेका पक्ष अन्य जागांवर लढू शकतो. काँग्रेसच्या बाबतीत जर बोलायचं तर रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात जर ताकदवान जर कुठे आम्ही असू तर अलिबागमध्ये आहोत. काँग्रेस पक्ष हा अलिबागच सर्वात ताकदवान आहे किंवा इथे लढू शकतो आणि खात्रीने सीट मिळू शकतो. महेंद्र दळवी आमदार आहेत, वादच नाही, मागच्या वेळेस ते निवडून आलेले आहेत. यापूर्वी पंडित पाटील आमदार होते. सर, आपल्याला माहिती असेल तर आपल्या अलिबागची ही पद्धत आहे, प्रत्येक वेळेस आज एक तर आज एका पक्षाला लोक कौल देतात, लोक दुसऱ्या पक्षाला देखील कौल देतात. आणि यावेळेस मागच्या वेळेस जी घटना घडली त्याने आयत्या वेळेस शिवसेनेकडे निवडून आले उद्धव साहेबांकडनं आणि त्यांनी आयत्या वेळेस शिंदे सरकारमध्ये ते गेले, त्यामुळे सगळ्या लोकांची त्यांच्यावरती नाराजी आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, शरद पवारजी आहेत, आमची काँग्रेस आहे, गांधी परिवार आहे, त्याचप्रमाणे आज शेका पक्ष देखील आमच्यासोबत आहे. त्यामुळे खात्रीने अलिबागची सीट आम्ही नक्की निवडून आणू याची मला खात्री आहे. आणि शेका पक्ष नक्कीच ऍडजस्ट करेल. आज पेण आहे, पनवेल आहे, किंवा अगदी आपण जर बोलायचं झालं तर अन्य कोणते मतदारसंघ आहेत तिकडे देखील ते सीट मागू शकतात. शेका पक्ष काय फक्त अलिबाग पुरता मर्यादित असं म्हणता येणार नाही, परंतु ही सीट अलिबागची तर आम्हालाच मिळायला पाहिजे, ही माझी भावना आहे, संपूर्ण पक्षाची देखील भावना आहे. त्यामुळे ही सीट आम्हीच घेणार किंवा मागणार. निश्चितच या इलेक्शनला उभं राहायचं ठरवलेलं आहे. त्या हेतूने गेल्या बऱ्याच दिवसापासून आमची सगळी तयारी चालू आहे. महाविकास आघाडीमार्फतच मी उभा राहणार आहे. उद-, माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आदरणीय शरदचंद्रजी पवार, त्याचप्रमाणे आमच्या आदरणीय नेत्या सोनिया गांधी, खरगेजी, राहुल गांधीजी, प्रियंका गांधीजी असे सर्व मंडळी जे आहेत ते जय्यत तयारीला लागलेले आहेत. आणि सर्वांचा हेतू एकच आहे की हे जे सरकार आहे की ज्या सरकारला सगळेजण कंटाळलेले आहेत, महागाई, बेरोजगारी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यावर कोणच बोलायला तयार नाही आहे. लोक मुलांना नोकऱ्या नाही आहेत, धड रस्ते नाही आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे, वीज महागलेली आहे, अलिबागसारख्या ठिकाणी बोलायचं ना रेल्वे ना धड रस्ते, येणाऱ्या लोकांना दोन दोन तास वळकपासून अलिबाग पण यायला लागतात. ही जी परिस्थिती निर्माण झाली ही अत्यंत वाईट आहे आणि ही परिस्थिती बदलणं ही काळाची गरज आहे. या हेतूने आम्ही ठरवलेलं आहे हॉस्पिटल, चांगली शाळा, ह्या सगळ्या गोष्टींच्या दृष्टीने आमचा असा विचार आहे की आम्ही निश्चितच ही सीट अलिबागची तर मागितलेलीच आहे. मी शंभर टक्के ह्या सीटवरती उभा राहणार आहे याची मला खात्री आहे. आदरणीय महाविकास आघाडी माझ्या नावाचा विचार करेल, मला खात्री आहे. लढायचं तर ते काही असं मौज मौज म्हणून लढणार नाही मी. मी खात्रीने जिंकण्यासाठीच निघून लढणार आहे, शंभर टक्के निवडून येणार आणि त्यासाठीच उभा राहतोय आणि ही काळाची गरज आहे. आज अलिबागच्या बाबत बोलायचं झालं तर अलिबागेत देखील किंवा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये, रोहामध्ये अनेक समस्या आहेत. तर त्या समस्या जर सोडवायच्या झाल्या तर आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन संघटित होऊन हे इलेक्शन लढवणं आवश्यक आहे. मला कोणावर टीका करायची नाही किंवा कोणाला टीका करून किंवा कोण उद्या बोलेल मी एवढे पैसे खर्च करीन तेवढे पैसे करीन. मी सामान्य माणूस आहे, सर्व जनतेचा हात माझ्या मागे असेल याची मला खात्री आहे. माझ्या वडिलांची कामं आहेत, आदरणीय अंतुले साहेबांचा आशीर्वाद आहे. या सगळ्या गोष्टी बघता काँग्रेस पक्षाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहेत, सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मी शंभर टक्के निवडून येईन.
Video reporter Dharmasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.